ते सरकार आता यामध्ये खेळ खंडोबा करते का असं वाटायला लागलं या तपासाचा, कारण की सरकारमधले सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस सातत्यानं एक भूमिका मांडतायत. ते मुख्यमंत्र्यांच्या बरोबर टी व्ही चॅनलमध्ये दिसतायत. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची भूमिका काय हे यामधून स्पष्ट होत नाही. मारेकरी सापडलेत काही, अजून काही सापडायचे आहेत अशी वास्तवता समोर त्या ठिकाणी येते. आणि एकूणच हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होतोय का अशी शंका महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी. आणि मी परवा म्हणलं तसं, सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा महाराष्ट्रातल्या पोलिसांची प्रतिष्ठा लागलेली आहे की अशा पद्धतीनं मारहाण झालेल्या एका सरपंचाच्या आरोपींना आम्ही अटक करू शकत नाही, हे महाराष्ट्राच्या पोलिसांसाठी दुर्दैव असणार आहे. आणि म्हणून मला वाटते पोलिसांनी राजकीय कुठले दबाव असतील तर ते बाजूला ठेवून यामध्ये योग्य ती कारवाई करावी. त्याचबरोबर जी एस आय टी नेमलेली आहे त्या एस आय टीतले काही लोकं देखील त्यांच्याशी संबंधित आहेत असं चित्र समोर येते. आणि म्हणून मला वाटते पारदर्शकता या सगळ्या प्रकरणाची असावी अशी महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाची आणि मराठा समाजाची इच्छा आहे.